नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पिकांची साठवणूक करण्यासाठी योग्य जागेची समस्या भासत आहे का? महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी आणली आहे गाव तिथे गोदाम योजना दोन हजार चोवीस, जिच्या अंतर्गत शंभर नवीन गोदाम बांधण्यात येणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या योजनेची वैशिष्ट्ये, गोदामांद्वारे शेतकऱ्यांना होणारे फायदे आणि अर्ज प्रक्रिया. चला सुरू करूया. महाराष्ट्रातील शेतकरी मोठ्या प्रमाणात पिकाचे उत्पादन घेतात, मात्र शेतकऱ्यांकडे उत्पादित मालाची साठवणूक करण्यासाठी सुविधा नसते. त्यामुळे त्यांना कवडीमोल भावात बाजारपेठेत जाऊन आपला माल विकावा लागतो. साठवणूक करण्याची क्षमता त्यांच्याकडे नसते. ही शेतकऱ्याची अडचण लक्षात घेत महाराष्ट्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना गाव तिथे गोदाम उपलब्ध करून देण्यासाठी गोदाम योजना Gav Tithe Godam योजना दोन हजार चोवीस सुरू केली आहे. Gav Tithe Godam दोन हजार चोवीस या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रात शंभर नवीन गोदाम बांधण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मंजुरी दिली आहे. तसेच उपलब्ध असलेल्या गोदामाच्या दुरुस्तीसाठीही सरकारने पुढाकार घेतला आहे. शेतकऱ्यांच्या पिकाची होणारी नासाडी थांबवणे हा सरकारचा मुख्य उद्देश आहे. Gav Tithe Godam दोन हजार चोवीस In Marathi. Bharat हा कृषीप्रधान देश आहे. त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणात कृषीवर आधारित आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्यासाठी सरकार नेहमी प्रयत्न करत असते. त्यासाठी विविध योजना आणत असते. उत्पन्न वाढीबरोबरच शेतातील मालाची साठवणूक कुठे करायची हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर असतो. Gav Tithe Godam दोन हजार चोवीस शेतकऱ्यांकडे शेतमाल साठवणूक करण्याची सुविधा नसल्यामुळे पिकाची कापणी झाली की लगेचच विक्री करावी लागते. त्यामुळे शेतकऱ्यांना बाजारपेठेत आहे त्या भावात कवडीमोल दरात शेतीमाल विकावा लागतो. शेतकऱ्यांची ही अडचण लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने गाव तेथे गोदाम योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील शंभर ठिकाणी नवीन गोदाम बांधण्याची योजना सुरू केली आहे. Gav Tithe Godam योजना दोन हजार चोवीस In Marathi या योजनेअंतर्गत महाराष्ट्रात शंभर नवीन गोदाम बांधण्यात येणार आहेत. तसेच असलेल्या गोदामाची दुरुस्ती करण्याची कामही करण्यात येणार असल्याची माहिती जून अठ्ठावीस रोजी राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करत असताना दिली. Gav Tithe Godam योजना दोन हजार चोवीस In Marathi. शेतीतील पिकांचे उत्पादन वाढ करण्याबरोबरच उत्पादित वाहन मालाची साठवणूक कुठे करावी हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसाठी समोर असतो.
त्यामुळे शेतकरी शेतातील मालाचे उत्पन्न तयार झाल्या झाल्या बाजारात जाऊन विकतो. त्यामुळे त्याला कमी दरात आपल्या मालाची विक्री करावी लागते. यात मोठ्या प्रमाणात तोटा सहन करावा लागतो. असे होऊ नये म्हणून आणि ही शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेत सरकारने गाव तेथे गोदाम ही योजना खेड्यागावात राबविण्यासाठी पुढाकार घेतला आहे. कारण गोदाम बांधल्यास शेतकऱ्यांना तिथे सुरक्षित आपला माल ठेवता येईल. वेअरहाऊस स्कीम गाव तेथे गोदाम या योजनेच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांसाठी माल साठवणुकीचे भंडार उघडून देत आहे. त्यामुळे शेतीत उत्पादित झालेला माल सुरक्षित राहील आणि त्याची नासाडी होणार नाही. महाराष्ट्रातील शेतकरी गहू, सोयाबीन, ज्वारी, कापूस असे महत्त्वाची पिके उत्पादित करत असतात. वेअरहाऊस स्कीम मात्र उत्पादित पिकांची साठवणूक करण्याची व्यवस्था त्यांच्याकडे नसते. त्यामुळे पिकाची नासाडी अधिक प्रमाणात होते किंवा बाजारात गेल्यानंतर त्यांना खूप कमी दरात आपला माल विकावा लागतो. त्यामुळे सरकारने पुढाकार घेऊन गाव तेथे गोदाम ही योजनेची सुरुवात केली आहे. या योजनेच्या माध्यमातून आता महाराष्ट्रात शंभर नवीन गोदामे बांधण्यात येणार आहेत. त्याबरोबरच जुन्या असलेल्या गोदामांचे दुरुस्तीचे कामही करण्यात येणार आहे. वेअरहाऊस स्कीम राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाची सुरक्षित साठवणूक करण्यासाठी, पिकाचे नुकसान टाळण्यासाठी, कमी भावाने माल विकावा लागू नये यासाठी गाव तेथे गोदाम योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कृषी प्रक्रिया आणि कृषी अवजारे साठवण्यासाठी गोदामांची व्यवस्था करून देण्यात येणार आहे. वेअरहाऊस स्कीम जून अठ्ठावीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्राचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. हा अर्थसंकल्प सादर करताना अजितदादा यांनी राज्यात शंभर नवीन रोजगार गोदामाचे बांधकाम आणि दुरुस्ती केली जाणार असल्याची घोषणा केली. याबरोबरच राज्यातील कांदा आणि कापसाची हमीभावाने खरेदी करण्यासाठी प्रत्येकी दोनशे कोटी रुपयाचा फिरता निधीही उपलब्ध करून देण्यात आला आहे. गाव तिथे गोदाम योजनेचे वैशिष्ट्ये. Gav Tithe Godam दोन हजार चोवीस फीचर्स. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील लहान, मध्यम आणि मोठ्या शेतकऱ्यांसाठी शेतमाल साठवणुकीसाठी गोदाम योजना सुरू करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना शेती प्रक्रिया आणि कृषी अवजारे साठवण्यासाठी गोदाम उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. महाराष्ट्र सहकार पणन व वस्त्र उद्योग विभागाच्या अंतर्गत समिती स्थापन करण्यात आली आहे. National Bank for Agriculture and Rural Development NABARD सहकार्याने योजना राबवली जात आहे. गाव तिथे गोदाम योजनेचा लाभ. Gav Tithe Godam दोन हजार चोवीस बेनिफिट्स. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या शेतमालाची सुरक्षित साठवणूक करण्यासाठी गोदामाची सुविधा उपलब्ध करून दिली जात आहे.
शेतमालाचे नासाडी थांबवणे आणि गुणवत्ता वाढवणे. शेतमाल कमी दराने विकावा लागू नये म्हणून सुरक्षित गोदाम उपलब्ध करून दिला जात आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेसाठी ही महत्त्वाची योजना आहे. गाव तिथे गोदाम योजनेची पात्रता. Gav Tithe Godam दोन हजार चोवीस एलिजिबिलिटी. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली ही योजना राज्यातील सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी, लहान, मध्यम आणि मोठे शेतकरी, ग्रामीण भागात राहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आली आहे. गाव तेथे गोदाम योजनेची अर्ज प्रक्रिया. Gav Tithe Godam दोन हजार चोवीस ऑनलाईन अप्लाई. गाव तेथे गोदाम योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. योजनेचा अर्ज महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध असेल. या योजनेसाठी लागणाऱ्या आवश्यक कागदपत्रासह अर्ज अपलोड करावा. ऑनलाईन अर्ज प्रक्रियेसाठी सरकारच्या पोर्टलला भेट द्यावी. शेतकरी मित्रांनो, ही योजना तुमच्यासाठीच आहे. तुमचं पीक सुरक्षित ठेवण्यासाठी आणि जास्त नफा मिळवण्यासाठी गाव तिथे गोदाम योजना दोन हजार चोवीस मध्ये सहभागी व्हा. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.